नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त स्वर संगम कलावंत संघटनेचा अनोखा उपक्रम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून परभणी शहरातील रामकृष्ण नगर येथे स्वर संगम कलावंत संघटनेच्या वतीने कलावंतांना संगीत साहित्य वा वाद्य वाटप करण्यात आले. स्वर संगम कलावंत संघटनेच्या वतीने ऑनलाईन गीत गायन स्पर्धेच्या माध्यमातून विजयी कलावंतांना बक्षीस देण्यात आले. या बक्षिसामध्ये हार्मोनियम, मृदंग, तबला, ढोलकी, पेटी, टाळ असे साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात स्वर संगम कलावंत संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजयदादा वाघमारे परभणीकर, राष्ट्रीय अध्यक्ष महिला आघाडी छायाताई सळ वळसे, मराठवाडा महिला आघाडी अध्यक्ष विजयाताई कातकडे, परभणी जिल्हा अध्यक्ष लताताई डोंबे, मराठवाडा सचिव अयोध्याताई बोगार, ज्ञानोबा कदम, पंडितराव कातकडे, दत्ता वळसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कलावंत शामराव गडगिळे, अनिता गडगिळे, रंजनाताई गायकवाड, मीराताई काळे, शीलाताई कदम, राधिका काळे सह आदीसह कलावंतांची उपस्थिती होती.
मी स्वर संगम कलावंत संघटना राष्ट्रीय अध्यक्ष विजय वाघमारे, परभणी. माझ्या वतीनं स्वर संगम कलावंत संघटनेच्या वतीनं कलावंतांना दरवर्षी संगीत साहित्याचं वाटपचं काम मी या महाराष्ट्रामध्ये करत असतो. याही वर्षी परभणीमध्ये छोट्या मोठ्या कलाकारांना एक माझी छोटीशी भेट म्हणून मी या ठिकाणी हार्मोनियम, मृदंग, ढोलकी, ढोल या पद्धतीच्या प्रकारचं साहित्य मी या ठिकाणी वाटप केलेलं आहे. कुठंतरी कलाकार कलाकारांना शासनाच्या योजनेचा लाभ तर आम्हाला मिळावा यासाठी आमचे सतत प्रयत्न आहेत आणि मिळतील. आमच्या या छोट्याशा कलाकारांना माझ्या स्वतःच्या वतीने मी या ठिकाणी या कलाकारांना उत्साह मिळण्यासाठी मी साहित्य वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी या काम केलेलं आहे. पुढील हे कलाकार कुठंतरी चांगलं काम करून मोठ्या स्टेजला जावे ही माझी अपेक्षा आहे, एवढं बोलतो. आणि या ठिकाणी स्वर संगम कलावंत संघटनेच्या महिला आघाडी अध्यक्षा, राष्ट्रीय अध्यक्षा छायाताई वळसे, मराठवाडा अध्यक्षा विजयाताई कातकडे, रंजनाताई हनी हरिप्रसाद गायकवाड, अंजुताई बोगार काकू, शिलाताई कदम काकू, मनीषाताई काळे व या ठिकाणी ज्ञानोबारावजी कदम साहेब आणि अनेक कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. यांचा समवेत हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी संपन्न केला आणि कलाकारांच्या योजनेचा आम्हाला सर्वांना लाभ मिळावा ही माझी शासनाला विनंती आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी या वयोवृद्ध कलावंत मानधन समितीच्या कमिटीची निवड केलेली आहे, परंतु या कलाकारांची कुठेतरी गैरसोय होत असल्यामुळं माननीय नामदार पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या एक कमिटी, नवीन कमिटी केलेला एक पत्र आम्ही कुठंतरी व्हायरल होत असलेलं पाहिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेब यांनी देखील एक कमिटी स्थापन केलेली आहे, हे बी आम्ही पत्र बघितलेलं आहे. आम्हा या सर्व कलाकारांना कुठंतरी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना माझी विनंती आहे, मी एक कलाकारांचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माझ्या संघटनेमध्ये हजारोच्या संख्येनं सर्व जाती धर्माचे लोक आहेत, परंतु आम्हाला कुठंतरी तथ्य काय आहे आणि या कलाकारांना कुठंतरी न्याय मिळवून द्यावा, ओरिजिनल कलाकारांना. आणि जी आपण कमिटी बनवलेली आहे, माननीय जिल्हाधिकारी साहेब मान यांना माझी विनंती आहे की जी कमिटी बनवलेली आहे आपण ह्याच्यावर वयोवृद्ध कलावंत मानधन समिती जे कलाकार घेतलेले आहेत, हे कलाकारांचं कुठंतरी त्यांचे ते कलाकार आहेत का नाही यांची त्यांनी सर्वप्रथम छाननी करून त्यांचं कुठंतरी परीक्षा घेऊन त्यांना निवडावं आणि कुठंतरी चांगल्या ओरिजिनल कलाकारांना, आमच्यासारख्या ओरिजिनल कलाकारांना या ठिकाणी आमच्या अन्याय होत आहे. वयोवृद्ध कलावंत मानधन समितीवर जे कलाकारच नाहीत असे कलाकार आम्हाला काही आढळून आलेले आहेत, परंतु आम्हाला कुणासोबत वाद घालायचा नाही. जे कलाकारच नाहीत अशा कलाकारांची निवड झालेली आहे. शासना माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना मी राष्ट्रीय अध्यक्ष कलावंताचा म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो की कुठंतरी कलाकारांना एकत्रित याच्यामध्ये आपल्या बैठकीमध्ये घेऊन कुठंतरी आम्हाला न्याय देऊन ओरिजिनलच कलाकार कमिटीवर देखील घेण्यात यावे आणि आमच्या जे कलाकार खरंच कलाकार आहेत त्यांनाच लाभ मिळावा ही या ठिकाणी मी शासनाला विनंती करतो. आणि लवकरात लवकर या कमिटीची निवड होऊन आम्हाला आमच्या कलाकारांना जे ऑनलाईन फॉर्म केलेले त्या सर्व, माझं तर एक मत आहे आमच्या क सर्व कलाकारांचं की शंभर आणि शंभरच कलाकारांचे प्रस्ताव ऑनलाईन ते होत आहेत कमिटीच्या वतीनं, परंतु बाकीचे चार हजार दहा हजार फॉर्म येत आहेत ते कुठंतरी धूळ खा खात पडत आहेत. असं न होता सर्व कलाकारांचे ऑनलाईन केलेले फॉर्म जे कलाकार आहेत ज्यांचे डॉक्युमेंट्स आहेत त्यांचं काम व्हावं या ठिकाणी विनंती करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.